ठोकून द्यायचं हे जे त्यांचा कॉन्फिडन्स झालाय तो पटापट -पत तुम्हाला निकाली काढावा लागेल तुम्ही काय करा सगळ्यात पहिले राजीनामा घ्या त्यांनी स्टेटमेंट दिलं होतं चौवेचाळीस चा पेक्षा एक एक खासदार जास्त आला तर मी राजकीय जीवनामधून संन्यास घेऊन येईन कुठे आशिष शेलार आणा संन्यास घे म्हणा थम संन्यास घे नाही तर करायची नाही म्हणा खोट बोला रेटून बोला काही बोलान जनता एक एक बोला नहीं बोला अनवधाना चुकीने मुख्यमंत्री साहेबांना ब्रीफिंग चुकीची मिळाली असेल पंधरा हजार कोटी रुपयाची शेतकऱ्यांना मदत केल्याचं त्यांनी जे विधानसभेमध्ये वक्तव्य केलं त्याच्यामध्ये कृपा करून सुधारणा करावी कारण प्रत्यक्षामध्ये काय तर तुम्ही आकडा तपासून घ्या त्याच्यामुळे तुम्ही रेकॉर्डवर आणताय ते जर तपासून जर खरं नसेल तर यांचं काढून टाका रेकॉर्डवर बिलकुल आणि ह... सवय लागलेली आहे सभापती मोठे हो खोटं बोला कोण चेक करत नाही कोण सांगत नाही कोण विचारत नाही त्याच्यामुळे ठोकून द्यायचं हे जे त्यांचा कॉन्फिडन्स खटाखटचा झालाय तो पटापट -पत तुम्हाला निकाली काढावा लागेल सभापती महोदय या सभागृहामध्ये तपासून तपासून बिलकुल तपासून पहा आणि माझ्यावर हक्कभंग आणला तरी चालेल परंतु या तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये या राज्यातल्या शेतकऱ्यांना वेगवेगळ्या वेग जेव्हा त्यांचं नुकसान झालं त्या नुकसानीपोटी चार हजार सहाशे कोटी रुपयाचं त्या ठिकाणी बीडीएस प्रणालीच्या माध्यमातून त्यांना पैसे मिळाले याच्यापेक्षा एकही रुपया जास्तीचा मिळाला नाही आणि खोटं बोला रेटून बोला हे आमचं काम नाही आहे हे तर यांचं काम आहे हे तर वर्षानुवर्ष हेच करत खरं इथपर्यंत आले नाही तर पंच्याहत्तर वर्ष लोकांना माहीत होतं जनतेला माहित होतं जनता जनतेला माहित होतं खोटं बोलणारे लोक आहे म्हणून आजपर्यंत सत्तेवर आणलं नाही आणि म्हणून खोटं रिटून बोला हे आमचं काम नाही ठेवाव काय करा आ, भाई तुम्ही काय करा सगळ्यात पहिले आशिष शेलारांचा राजीनामा घ्या त्यांनी स्टेटमेंट दिलं होतं चौवेचाळीस पेक्षा एकही एक खासदार जास्त आला तर मी राजकीय जीवनामधून संन्यास घेऊन कुठे आशिष शेलार आणा संन्यास घे म्हणा धमस ना सन्यास हे नाही तर फोकणाडगिरी करायची नाही म्हणा खोट बोला रेटून बोला काही बोलान जनता ऐकत सर बोला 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 भाषण करण्याचा पूर्ण अधिकार आहे त्यांना आकडेवारी सही जे टीका करायचे तोही त्यांना पूर्ण अधिकार आहे ते फोकणाड आहे कि फोकणाड आहे आम्हाला तुमच्यापेक्षा घाण बोलता येतं अशा पद्धतीने बोलाल म्हणजे परवा विरोधी पक्ष म्हणून आहे का मंडळी साहेब आशिष शेलारजी या सभागृहाचे सभासद नाही सभागृहाचे जे सभासद नाही आहेत त्यामुळे सभापती मागे काय नाही सभापती बोल बघा मंडळी साहेब ते या सभागृहाचे सभासद नाही आहेत अशा पद्धतीनं चुकीचं रेकॉर्डवर जाऊन आहे चुकीच्या वर जाऊन आहे जा जे शब्द चुकीचे आहेत ते काढून टाकण्यात यावे जे शब्द चुकीचे आले आहेत ते रेकॉर्ड वरून काढण्यात यावे जे आले असतील आले असतील ते एक मी मी बोलतो मी बोलतो मी बोलतो वंदारी साहेब एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट नियमाग हे इथे जाहीर करावं आणि असंसदीय कोणते होते तेही सांगावाई कृपा करू शांत राहाई तुम्ही शांत राहा एक बोला एकेकानी बोला जरा मंदारी खाली बसा खाली बसा दोन मिनटं खाली बसा मंजारी खाली बसा एकाने बोला तुम्ही पण खाली बसा लाड खाली बसा दरेकर तुम्ही बोलले की नंतर अभिजित वंजारी बोलतील सांग मला काय झालं कळू सभागृहामध्ये दे? दे आपण जे काय झालं त्या संदर्भात महाराष्ट्राने पाहिलं आपण निर्णय घेतला पुन्हा आपण सभागृह चालू करण्यासंदर्भात सकारात्मक होतोय परंतु यांना वादच करायची इच्छा आहे का काय बोलले सांग आता आशिष शेलारांना फोकनाट बोलतात आता आम्ही बोलतात ना आशिष शेलारांना काय शब्द वापरणं आता परत परत वापरणं बरं ना वाटत आपल्याला एकदा कळला कळला त्याच्यामुळे मला वाटतं अभिजित वंजारेना थोडं वैफल्य आलेलं आहे त्याने असं फ्रस्टेड होऊ नये कृपया जेवढं बोलायचं तेवढं बोला आमच्यावर टीका करायची आमची सहनशीलता आहे खूप पण अशा प्रकारचे उतावीळ होऊन फ्रस्ट्रेशन मध्ये आपण बोलू नका आणि फ्रस्ट्रेशन आलं की तोंडात शिव्या येतात शिव्या आल्या की निलंबन होतं

मी कशाला वाह्यात म्हणेन कशाला म्हणेन तर माझा अधिकार आहे मला जे वायात म्हणजे मी वायात बोलणार मी सांगायचं नाही तर ते असं आक्षेप तुम्ही बोला तुमच्याशी बोलायचं ना हे बोलणारे कोण आहे ठीक आहे पण तुम्ही तुमचा आक्षेप घेऊ शकत नाही मी सांगितलं तुम्हाला नाही घेणार ना नाही घेणार ना तुम्ही तेच होईल तुम्ही बोला हे बोलणारे कोण आहे मी सांगितलं कोण आहे जाला खाली बसवा ना मी सांगते तुम्ही हे बरोबर दरेकर खाली बसा ते त्यांचं शेलारच शेलारस काय झालं शेलारच काय झालं शेलारच काय झालं शेलारच काय झालं शेलारचं काय झालं शेलारच काय झालं शेलारचं काय झालं मोदींचं काय झालं खाली शेलारच काय झालं नेपाळ याच्यामुळे बातमी होईल असं वाटत असेल तर मी कामकाज बंद करणार नाहीये मी पुढचं नाव घेते वक्त्याचं तुम्ही दाबोताबं भाषण सुरू करा तुम्हाला वाटत असेल बंजारी बोलल्यामुळे बातमी आली असं वगैरे जाहीर होईल तर तसं मी बंद करणार नाही कामकाज मी पुढचं नाव घेईन तुमचं भाषण पूर्ण करा चला